मग काय वायदी देऊन तरी फायदा सांगा की आज आपण वायदी दिली तरी त्या बैलाला वडीत आणायचा, आपणच गट काढून द्यायचा त्यांना. आणि ज्यांना गट पास व्हायची, ज्याच्या बैलाच्या वासराच्या अंगात तवकल नव्हती त्यांना आम्ही सेमी पास करून दिले. एखाद्या गरीबाच्या घरी जाऊन पाणी वरण पायऱ्यासाठी. मी कुमार हनुमान शिंदे, यादवाडी मसूर, काजल बैलाचे मालक. बैल आमचा चारी खांदी कुठून पण टॉपलाच पळतोय. वायद्याविषयी काय होतोय, आपण मित्र परिवारांच्या नियोजनातनं बघतोय की मग सांगते ते आपल्याला वायदी शो बैल घालूया, एकदा वायदीनं बैल घालून बघूया. मग आपण मस्त 15-20 हजार रुपये वायदी देऊन त्यांना बैल घातली, पैसे नसताना इकडून तिकडून ऍडजस्ट करून. पण तरी पण गट्टालाच गाडीनं मार खायचा त्या बैलानं न साथ देता. आणि वायदीला काय रुपया कमी करत नाही, ती वायदी घ्यायची ती घेते तीच. मग काय वायदी देऊन तरी फायदा सांगा की आज आपण वायदी दिली तरी त्या बैलाला वडीत आणायचा, आपणच गट काढून द्यायचा त्यांना. म्हणजे असं फसवागिरीचं धंदलं आहे ती वायदी देऊन जरी घातलं तरी. त्यामुळं वायदी देत पण नाही आणि वायदी कोणाकडून आम्ही आज सगळ्यात घेत पण नाही.
कधीच नाही घेतली कोणाकडनं.
हा, भाडं थोडं दे बाबा, चिठ्ठी टाक एखादी आणि पळूया.
म्हणजे तुम्हाला खात्री आहे का आपल्या <clears throat> जेव्हा बैलाला पायरा लागेल त्या दिवशी नंबर फिक्स आहे?
ज्या दिवशी बैल लागल ना त्या दिवशी गाडी फायनलला राहणार का तर राहणारच. आजपर्यंत जर रेकॉर्ड आहे, नुसता गळा देऊन बैल आला तरी बास आपल्या बैलाला. असं बी काय नाही. आमची पण इच्छा आहे मोठ्या बैलांच्या बरोबर पळायची. आता 4 रुपये आपण त्यांना खर्च देणार का तर देणार. बघूया, चाललेत प्रयत्न, मिळतील बैल.
पण बैल शरीरसृष्टीला पण मोठा आहे. आपण आदत वयात घेतला होता का कसा घेतला होता? वस्त्र घेतलं होतं?
नाही, हे 4 महिन्याचं वासरू आपण आणलेला पेच.
सगळं तुम्ही तयार केलंय?
हो, आपण घरी इथं आपल्या गोठा आहे गायांचा, दूध बीत पाजून त्याला तयार केलेला आहे. आणि घरचं घरचं.
सगळा घरच्या खुराकावर आहे?
बैला
नेमकं खालनं पुढेपर्यंत पळाय कसं आहे, तुम्हाला काय वाटतंय सुट्टीपासून?
बैल सुट्टी 1000 फूट पल्ला असो नाही तर 1200 फूट पल्ला असो, बैल सुट्टी बसणं कडवर 30 स्टेप. असं नाही की इथं कमी पडला आणि तिथं कमी पडला, असं काय विषय नाही. बैलाचं स्पीड जी सुट्टीला आहे ती कडवर आहे स्पीड आहे. आणि आम्ही म्हणतोय म्हणून नाही, तुम्ही व्हिडिओ बघा, त्या ह्याच्यात तुम्हाला दिसेल. ए सर, चारी खांदी बैल पळतोय छान.
हा.
आणि पायऱ्या बाय आपण आदत मध्ये पण गुलाल घेतलेत आपल्या बैलाच्या स्वतः जीवावर. दुसरा झाल्यानंतर गुलाल घेतलेत, पण आता पायरा अभावी काय आपल्याला गुलाल मिळालेला नाही. <clears throat> तर आपलं आम्ही पैसे देऊन पण बैल गाठली तरी पण बैल आपलाच हातात धरायला लागतोय. असं पैरे केलं तरी पैरे काय अजून म्हणावं असं मिळेना. ती ज्या दिवशी आपल्या बैलाला बैल लागेल त्या दिवशी आपला गुलाल फिक्स आहे.
कसा आहे नेमका पळाय काजल?
काय नाही, बैलाची तळ चांगला आहे आणि सुरुवात ते एंड बैल एक टाकच पळतो. बैलाचा काय पळायचा विषयच नाही, काय दाबत नाही काय नाही.
व्हिडिओ आपलं बघा पाहिजे तिथं बैल म्हणजे टॉपलाच पळालेला आहे आणि पळतोयच, काय त्याचा विषय नाही. मध्यंतरी जरा व्हायचं पायऱ्या आपण होतो अंधारात, आणि आता परत बैल आपला सुराला लागलाय. बैल पळतो, वासरू घेऊन पण पळतोय, पाहिजे असा पळतोय.
वासर घेऊन कसा बोलतो काय?
वासरा घेऊन अंगाव म्हणलं तरी गाडी घेऊन पळतोय.
होय,
गाळा दिला वासराने की चेंडावगत वासर घेऊन शिरणं पळतोय, काय विषय नाही.
मग काय होते पहिलं नसल्यामुळे गुलाल होणार का?
पैर आपलं होईना ते झाला एका आता कालच्याच मैदानात झाला होता बऱ्यापैकी पायरा चांगला. कडेनं गाडी आली, बैल कडेनं पळून सुद्धा गाडी 2 नंबरला उतरली, सेमीला आपण मार खाल्ला का तर खाल्ला.
कसं आहे कडनं पब्लिक कडनं पळाय कसं आहे?
पब्लिक कडून पण पळतोय, काय विषय नाही, ठाम पळतोय.
हा होय, तुमच्या आठवणीतलं मैदान सांगा की एखादं काजलचं.
आठवणीतलं मैदान म्हणजे आदत मध्ये अमरापुरात राहिलो आपण 750 गाड्यात.
हा,
आदत होता, मध्यम बैल घेऊन शरण आपण राहिलो आपण. फायनलला झालं इकडे तिकडे, मधनं गाडी होती पण काय नाही पळवू शकली गाडी, जरा बाहेर झुकारली. परत अमरापूरमध्ये शोध उत्सव होता, आदत गाड्यात घेतला ह्याच्यात अंगापुरात, आणि ओपनच्या मैदानात तिथं पण 800 गाड्यात आपण फायनलला राहिले.
म्हणजे ओपनच्या मैदानात आदत मध्ये नंबर गेला.
आदत दोन्ही आदत मध्ये आपण राहिलोय फायनलला.
अरे खतरनाक काम आहे हो राव. मग
बैल पळतोय, बैलाचा काय विषय नाही. बैल मुंबईला पण पळवलाय, बिनजोडला, ते सगळ्या टॉपच्या मैदानात बैल त्याच्या जीवावर पळवलाय. आम्हाला आपलं त्यांनी भाडं दिलं, आम्ही गेलो पळाली. बैलाने काय असा आम्हाला काय ताप दिलेला नाही की खर्च करा मला न्या. आपल्या बैलाला लोकांनी नेला, आपण लांब लांबच्या मैदानात पळाली, काय विषय नाही. पण पैरे तसं मिळेना ती 4 रुपयाच्या आशेनं कधी गेलो नाही, भाडे देते म्हणून गेलो, पण बैल लागत नाही, ती गाडी मार खात्या, त्यामुळे काय मन लागणार झाले. आम्ही बरं का काजल दुसरा असताना आदतवाल्याने आम्हाला फोन केले. मग आम्ही त्यांना म्हणलं की बैल बाबा देतो आम्ही, काय वायदी वगैरे घेत नाही, फक्त आपलं गाडी भाडं द्या आणि बैल घेऊन येतो. आम्ही आमचा बैल ज्या दिवशी बसून होता त्या दिवशी आम्ही आदतवाल्यासनी आम्ही होऊन फोन केले की दादा उद्या त्याला बैल घ्या तुमचा, आमचा बैल बसून आहे, आदतला आपण पळायला जाऊ. आणि ज्यांना गट पास व्हायची, ज्याच्या बैलाच्या वासराच्या अंगात तवकल नव्हती त्यांना आम्ही सेमी पास करून दिले. आज ते चांगले पळतेत, त्यांच्याकडे 4 रुपये असतील किंवा त्यांचं नशीब चांगले, पैरे होते, ते चांगले पळतेत, गुलालात राहतात. त्यांना आम्ही आज जर कॉल केला तर ते म्हणतात नाही नाही त्यावेळी त्यांनी भाडं हटून घेतलं ना असं केलं. पण असं काय आम्ही कोणाकडून वायदी हटून घेतले नाही. आम्ही उलटी त्यांचा न बैल पाहता आम्ही विनंती केली त्या वायदीवाल्याला की आज बाबा 15,000 वायदी ठरल्या, तुम्ही 10 वर घरी जावा. पण त्यांनी आमच्याकडून 10 15चे 15,000 वायदे घेतले. पण आम्ही बिगर वायदे घेता ज्यांची वासरं वर काढली त्यांना आज जर आम्ही कॉल केला, मी तरी सुलट घालायला जातच नाही, मी उघड बोलणार माणूस आहे. पण माझ्या मित्र परिवाराने अरे काजलला द्या बैल, तुमचा बैल उजेड आणलाय त्यानं.
तर ते तसे बोलतेत. त्यामुळे आम्ही कोणाला नमस्कार करणार नाही. हा, आम्ही एखाद्या गरीबाच्या घरी जाऊन पाणी वरण पायऱ्यासाठी, पण ज्यांनी आमच्याशी गद्दारी केली आहे, त्यांचे कधी आम्ही नादाला लागणार नाही, त्यांना आम्ही कॉल बी कधी करणार नाही.
नमस्कार, माझं नाव विकास यादव, यादववाडी.
काय सांगाल काजल बद्दल?
काजलबद्दल सांगायचं म्हणजे आजपर्यंत कुठला पण बैल घातला तरी अजिबात त्याला गुजभर सकट कमी पडलेला नाही. खालच्या तळापासून पाक एंडपर्यंत हाय स्पीड, त्यात स्पीडमध्ये काय कमी नाही आणि काय नाही. फक्त काय झाले, पैरं भेटण झाली ती आणि पैरं जर मागाय गेलं तर व माणसं वायदी मागते.
हम्म.
बरोबर, वायदी पण दिली आपण, तरी पण आपणच वायदी द्यायची ना, आपणच हातात कडपसनं म्हणल्यावर ते कोणाला वायदी द्यायची मग, असं होतंय ना.
झालंय तसं लय हा.
लय तर झाले तसं. प्रत्येक वेळी आता आतापर्यंत जेवढी बैल घातलीत त्या सगळ्यासनी बैल वाढावाच आहे. आजपर्यंत असं झालं नाही की ते बैल कमी पडलाय, असं कवाच नाही. बैल पोहतोय मस्त, पण पायऱ्या आहेत मग जरा अडचण येते, बाकी काय विषय येत नाही त्याचा.
तुम्हाला काय वाटतं कुठल्या पायऱ्यात पळायला पाहिजे तर चांगली जोडी पळेल तुम्हाला असं वाटतं?
आत्ता म्हणलं तरी आता कुठला पण बैल घातला का ना त्याला, कुठला पण टॉप मधला जरी घातला तरी त्याला कमी पडणार नाही. जरी कमी पडला, जरी तुम्ही काय वायदे म्हणला तरी आम्ही द्यायची तयार आहे.
तुम्हाला एवढा विश्वासच आहे बैलावर?
बैला एवढा विश्वास आहे आम्हाला, बैल कुठं सकट कमी पडणार नाही.
हम्म. कसं आहे खालनं पुढं पर्यंत पळायला? तुमच्या आठवणीतलं मैदान सांगा चला काजलचं एखादं.
आमच्या आठवणीतलं म्हणजे ते अमरापूरचं एक आणि अंगापूरचं एक.
काय घडलं होतं? काय काय घडलं होतं कसं?
ते मोठं मैदान होतं अमरापूरचं. त्या मैदानामध्ये आमची म्हणजे आमचा एक बैल आणि आमच्या शेजारच्या गावातलाच एक बैल, म्हणजे अशी गाडी होती. मग गाडी चांगली पाहिली, घाटाला शेमीला चांगली गाडी पाहिली. मैदान मोठं होतं, 700-750 गाड्या होत्या. त्यात शेमी अंधारात होता, अंधारात शेमी काढला मोठ्या गाड्यांच्यात, त्यात मोठी मोठी पण बैल होती, मग त्यात शेमी काढला अंधारात. फायनलला काय झालं, फायनलला पण मधनं गाडी होती आमची. हा, पण ते जरा काहीतरी ते काय ते होतच की बैलांचं कसं असतं, रोज पळणार म्हणलं ते एकसारखं काय त्यांच्या मनाचा खेळ असा, जसा आपल्या मनाचा खेळ तसा त्यांच्या पण मनाचा खेळ असतोच की.
साहजिक आहे.
बिनजोड करू आपण आणि बैल माघार घेऊन जातो. बैल आमचा गोटा सोडून कुठं द्यायचा नाही. मध्यंतरी जरा इथे चिखल जास्त होता, बैलाला व्यायाम मिळत नव्हता. आमचं कामतीचा मित्र परिवार, त्यांच्याकडे आपण 4 महिने बैल घालवला, त्यांनी भरपूर कष्ट केलं, बैल व्यायामात आणला, बैल आता चांगला पळायला लागलाय. त्यांचं बी सहकार्य आपल्याला चांगलं लाभलंय. कामतीतले आमचे विनोद खांडागळे आहेत, आकाश म्हणून आहेत, त्यांचे दाजे आहेत. दोघा तिघांनी भरपूर कष्ट घेऊन बैल आता चांगला पळायला लागलाय. आणि त्यांचं सहकार्य आपलं सहकार्य इथून पुढे होऊन त्यांना बैलाला पैरं चांगलं मिळतील आणि मिळायला लागलेत. काहीतरी असतंय व्याप माग, असं काय सगळे दिवस चांगलं नसते ती. थोडंफार दिवस आम्हाला आता खराब गेलं, आमच्या मागे काहीतरी होतं.